खोपोली क्रिकेट असोसिएशन आयोजित आमदार चषक, शनिवार 10 ते 19 फेब्रुवारी 2024, PG Jadhav क्रीडांगण, DP road, Chinchwali, Khopoli. प्रमुख पाहुणे माननीय श्री महेंद्रशेठ थोरवे, आमदार, कर्जत खालापूर. श्री शीतलकुमार राऊत, पोलीस निरीक्षक, खोपोली. श्री संतोष जंगम, अध्यक्ष, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ. निमंत्रक यशवंत साबळे, अध्यक्ष. अविनाश तावडे, सचिव. शंकर दळवी, खजिनदार, खोपोली क्रिकेट असोसिएशन. नियंत्रण सुटलेल्या एनएमएमटी बसने मोटरसायकल स्वारांना चिरडले, एकाचा मृत्यू, एकजण गंभीर जखमी. जुईनगर येथून आलेल्या एनएमटी बसने उरण तालुक्यातील खोपटा रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या दोन मोटरसायकल स्वार आणि टेम्पोला धडक दिल्याने झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार निलेश शशिकांत म्हात्रे यांचा नवी मुंबईमधील हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर केशव ठाकूर गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच खोपटा गावातील संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करून बस चालकावर आणि संबंधित यंत्रणेवर कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान आमदार महेश बालदी यांनी घटनास्थळी भेट देऊन मयत कुटुंबियांचे सांत्वन केले आणि त्यांना शासनाकडून योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.